खासदार धैर्यशील माने कुटुंबियांच्या मालकीचा असलेल्या महालक्ष्मी टेक्स्टाईल कंपनीचं बारा कोटीहून अधिक रुपयांचं कर्ज थकलंय. त्यामुळे पंजाब नॅशनल बँकेच्या सांगली शाखेनं आज उच्च न्यायालयातून कारखान्याच्या जप्तीचा आदेश आणला होता. सायंकाळी कारखाना व्यवस्थापनानं बँकेत एक कोटी रुपयांचा भरणा केला. शिवाय एकोणतीस डिसेंबरपर्यंत उर्वरित थकीत कर्ज भरण्याची लेखी हमी देऊन कंपनीवरील जप्तीची नामुष्की टाळली.
कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत खासदार धैर्यशील माने कुटुंबियाच्या मालकीची महालक्ष्मी टेक्स्टाईल कंपनी आहे. माने कुटुंबियांनी दोन हजार बारा तेरा साली पंजाब नॅशनल बँकेच्या सांगली शाखेतून बारा कोटी रुपयांचं कर्ज घेतलंय. गेल्या आठ वर्षापासून हे कर्ज थकीत आहे. कर्जाची वेळेत परतफेड झाली नसल्यानं कर्जाचा आकडा आता तीस कोटी रुपयांच्या घरात गेलाय. त्यामुळे बँक व्यवस्थापनानं थकीत कर्जाच्या वसुलीसाठी तहसीलदारांकडे दाद मागितली होती. त्यावेळी तहसीलदारांनी कंपनीच्या जप्तीच्या कारवाईचा आदेश दिला होता, पण त्यालाही कंपनी व्यवस्थापनानं दाद दिली नाही. त्यामुळे पंजाब नॅशनल बँकेनं उच्च न्यायालयातून कंपनी जप्तीचा आदेश मिळवला. त्यानुसार आज सकाळी अकरा वाजता बँकेचे अधिकारी महालक्ष्मी टेक्स्टाईल कंपनीत जप्ती आदेश घेऊन आले. परंतु मंडल अधिकारी आणि तलाठी दिवसभर कामात व्यस्त असल्यानं सायंकाळी चार वाजता अधिकारी कारवाईसाठी कंपनीत गेले. त्यावेळी कंपनी व्यवस्थापनानं थकीत कर्जापोटी बँकेत एक कोटी रुपये भरले. तसंच उर्वरित रक्कम एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत भरण्याची लेखी हमी बँकेच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर बँकेच्या अधिकाऱ्यांनी जप्तीची कारवाई तात्पुरती थांबवली. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत बँकेचे अधिकारी, कायदे सल्लागार कंपनीत थांबले होते.